Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी ब्लॉग शूट करतोय मित्रांनो, आणि आज ब्लॉग शूट करायचं कारण म्हणजे मी आज पहिल्यांदा ट्रॅक्टर चालवणार आहे आणि ट्रॅक्टर शिकणार आहे. तर बघून घ्या, इकडं स्वराज सातशे चौवेचाळीस म्हणून आपल्याकडं ट्रॅक्टर आहे, मामान त्यांचा ट्रॅक्टर आपण आणलेला आहे हा वावर तयार करण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला आज ट्रॅक्टर शिकायचा आहे, नेमकं ट्रॅक्टर चालवतात कसं आणि ट्रॅक्टरमधले नेमकं कोणकोणते गॅजेट कसे वापरायचे हे सगळे समजून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ट्रॅक्टर चालवायला सुरुवात करणार आहे. तर गाईज, लाईफमध्ये मी पहिल्यांदा आज ट्रॅक्टर चालवणार आहे आणि आपला स्वतःचा ट्रॅक्टर नाही, हा मामान त्यांचा ट्रॅक्टर आहे. तर त्यांच्या ट्रॅक्टरवरती मी शिकतोय म्हणजे ट्रॅक्टर चालवायला. तर बघू आता मला ट्रॅक्टर चालवता येतो की नाही येत. तर चला आजच्या व्हिडिओला असंच कंटिन्यू करा. तर चला मित्रांनो, मी आता ट्रॅक्टरवरती बसलेलो आहे आणि आता आपण सर्वात अगोदर ट्रॅक्टरचे सर्व गॅजेट आहे त्यांची इन्फॉर्मेशन घेणार आहे, म्हणजे माहिती करून घेऊया आपण. तर मित्रांनो, हे स्टेअरिंग आहे ह्या ट्रॅक्टरचं आणि बघू शकता इथं हे गेअर आहे आणि इथं हा जो नॉर्मल आणि लो फास्ट हा जो गेअर आहे तो, आणि तिथं हा आपला मेन मेन आहे. आणि इकडं ए बी सी सिस्टीम म्हणजेच क्लच, ब्रेक आणि एक्सलेटर. तर अशा प्रकारे इथं हे याचं गॅजेट आहे, बघून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर चावी लावावं लागेल याच्यामध्ये. चावी वगैरे लावून मग आपल्याला ट्रॅक्टर स्टार्ट करावं लागेल. त्यानंतर आपल्याला क्लच दाबावं लागेल. क्लच दाबल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला हे गेअर जे आहे ते समजून घ्यावं लागतील. तर मित्रांनो, हा कासव आहे म्हणजेच नॉर्म स्लो आणि इथं बघू शकता नॉर्मल आहे. त्यानंतर इकडं हा ससा आहे, तर या सशाला इथं आपण एक फास्ट म्हणून एफ किंवा असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारे. आणि इकडं हा गिअर बॉक्स आहे, इथं रिटर्न आहे, इथं normal one two three four four गिअरचा tractor आहे हा. तर अशा प्रकारे. आणि इकडं क्लच आहे. तर मित्रांनो, आपल्याला स्टार्ट केल्यानंतर आपल्याला इथं क्लच हाफ करावा लागणार आहे. त्यानंतर नॉर्मल आपल्याला फर्स्ट गिअर टाकायचा आहे आणि मग एक्सलेटर न देता ट्रॅक्टरचा जो स्पीड आहे त्या स्पीडने ट्रॅक्टर पुढे जाईल. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं एक्सलेटर द्यायचं आहे. तर अशा प्रकारे ट्रॅक्टरची ही बेसिक इन्फॉर्मेशन झाली. त्यानंतर बघून इथं हे जे गॅजेट दिलेलं आहे आपल्याला, तर हे आपल्याला हे मागचं जे आहे ते वरती करायचं आहे, फन वगैरे काय आपण जोडलेलं असेल ते. तर हा तो गिअर बॉक्स आहे, याने ती ही पट्टी मागे खेचल्यानंतर ते वरती येईल आणि पुढं खेचल्यानंतर ते खाली जाईल. आता खाली आहे, इकडं पुढे टाकलेली आहे, त्यामुळं इकडं फन पाठीमागे खाली टेकलेला आहे. हे जर मी चालू करून वरती ओढलं इकडं पाठीमागे तर मग ते फन वरती येईल. अशा प्रकारे बेसिक. आणि मी जो इथं बसलेलो आहे हा सिटिंग एरिया आहे. तर ह्या सिटिंग एरियामध्ये तर मित्रांनो ही बेसिक माहिती मी सध्या यूट्यूबवरून मिळवलेली आहे. तर आता सचिन आल्यानंतर आपण प्रॉपर सचिनला ट्रॅक्टर येतोय, जमतोय त्याला, तो ट्रॅक्टर चालवतो, तर त्याच्याकडून काही माहिती घेऊया आणि त्यानंतर आपण ट्रॅक्टर चालवायला सुरुवात करूया.
तर गाईज आपण ट्रॅक्टर स्टार्ट केलेला आहे आणि इकडं बनायला सुरुवात केलेली आहे. बघून घ्या पाठीमागे इकडं. तर म्हणजे मित्रांनो मला थोडा थोडा ट्रॅक्टर जमतोय. मी दुसऱ्या गिअरवरती बनायला सुरुवात केलेली आहे, कारण फर्स्ट टाइम आहे माझा. आणि बघून घ्या अशा प्रकारे फक्त एकड एकच वेळ चिरू राहिलो सध्या. चला स्टॉप करतो थोडा वेळ. आता इथं टर्न आलेला आहे. मित्रांनो बघून घ्या, तीन चार वळणं आपण ट्रॅक्टर फिरवलेला आहे. अशा प्रकारे इथं फणलाय. आणि म्हणजे मला बेसिक नॉलेज आहे ट्रॅक्टर चालवायचा, पण आपण असं म्हणू शकत नाही की मी प्रॉपर ट्रॅक्टर ड्रायव्हर झालो म्हणून, कारण की त्याला खूप सराव असणं गरजेचं आहे. आणि इथं हा मोकळा वावर असल्यामुळे इथं काही टेन्शन नाही, पण आपल्याला अडचणीच्या वावरात पण ट्रॅक्टर आला पाहिजे. म्हणजे इथपर्यंत जर ट्रॅक्टर आला तर प्रॉपर ट्रॅक्टर येतो असं गृहीत धरला जाऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप भीती वाटते, पहिल्यांदाच घेतोय ना मशीनचा जो आवाज येतोय ना ट्रॅक्टरचा, थोडा लाऊडली आवाज असतो, तो आवाज ऐकून असं धडकन एकदम तेज होते, थोडी भीती वाटते. तर असं मला सराव करावा लागेल आणि हाताळावं लागेल ट्रॅक्टर, सारखा ट्रॅक्टर घ्यावा लागेल हातामध्ये, तेव्हा माझी भीती पण जाईल आणि होईल हळूहळू. आपला स्वतःचा ट्रॅक्टर नाही, आपला जेव्हा स्वतःचा ट्रॅक्टर येईल तेव्हा तर पूर्ण भीती नाहीशी होईल आणि तेव्हा आपण प्रॉपर ट्रॅक्टर ड्रायव्हर होऊ. तर चला आता बघू. अजून थोडासा मी स्टॉप घेतलेला आहे, कारण एका एकीच पूर्ण एवढं गॅजेट लक्षात ठेवायचं म्हणजे गिअर वगैरे चेंज वगैरे आणि ते स्टॉप करायला थोडंसं थोडंसं जरा भीती वाट असल्यामुळे थोडी मिस्टेक होऊ शकते, म्हणून मी थोडासा ब्रेक घेतलेला आहे. आणि मग थोड्या वेळाने अजून इकडं पण फिरवतो ट्रॅक्टर, बघून घ्या. इकडे हे बेड होते टोमॅटोचे, याच्यामध्ये मोकळा होता ना. आणि सचिनची वाट बघू राहिलो, सचिन किती वेळात येतो बघू. आणि सचिन आल्यानंतर मग आपण त्याच्याकडून तो सोबत असला का थोडी भीती कमी होईल. म्हणजे कोणीतरी ट्रॅक्टर ड्रायव्हर प्रॉपर सोबत असला तर पटकन क्विकली जर का आपलं काही चुकलं तर सांगायला सोबत कोणीतरी असायला हवं. त्यामुळं मी त्याची वाट बघू राहिलो, थोडा वेळ थांबतो आणि मग परत आपण ट्रॅक्टर चालू. तर गाईज फायनली मी ट्रॅक्टर चालवतो आता. सचिन पण आलेला आहे, म्हणून भीती पण गेली. वळाव.
आला जन्माला राजा सृष्टीला, शीळ वाजते राणी घुमते.
आला जन्माला राजसृष्टीला शीळ वाजते राणी घुमते.
तुझ्या मायेन भरलं आभाळ, किरप देवाची पांग फिटल.
साती रंगांच माथी तोरण, इंद्रधनुच कुणी गोंधल.
चांद ताऱ्याच गोंड बांधल, दोन शिंगान नभ झेलल. हा
राजा रायबाची जोडी अंतरंग खोली,
सैजा शिवबाची जोडी अंतरंग खोली. मैत्र जीवाचे माझे सोन्यावानी, मैत्र जीवाचे माझे सोन्यावानी.
मैतर जीवाच माझ सोन्यावानी, आ मैतर जीवाच माझ सोन्यावानी.
चल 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 राजा.
ओय ओय पुढे
झुकतो गाडीला राजा रायबाला,
जाऊ दे.
अरे अरे झुकतो गाडीला राजा रायबाला, माय बघती डोळी हसती,
धरणी लाजती पोटी फुलती.
हसू आनंदी हसू आनंदी सोन्या ग माझा राजा. ऐकू शिवजा दुसरा ये इकडे.
मागू देवाला जन्म बैलाचा.
सैज शिवबाला राजा रायबाचा.
ताना ना ताना ना ताना ना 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 ताना ताना ना ताना ता.
ताना ना ताना. एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
तर चला मित्रांनो, इव्हिनिंग टाईम झालेला आहे, सूर्य आता अस्ताला जात आहे. आणि मित्रांनो, आपला ट्रॅक्टर चालून वगैरे झाला. आता तुम्ही बघितलं मी कशा प्रकारे ट्रॅक्टर चालवला, पहिल्यांदाच चालवला मित्रांनो. थोडी मनात भीती होती, पण एवढं काय अवघड नाही, ट्रॅक्टर चालवणं तसं सोपं आहे. पण जी मशीनची जी भीती असते ती भीती जाणं गरजेचं आहे. तर ती भीती घालवण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. अजूनही थोडी मनात धाक धासधूस राहतेच, अशी भीती वाटतेच. तर I hope ती पण जाईल. आणि बघून घ्या, अशा प्रकारे एक पाळी दिली आपण या वावरामध्ये. आणि आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे मित्रांनो. आपण असा जो टोमॅटोचा जो काढा होता, आपण टोमॅटोचं जे उरलेलं शिल्लक मटेरियल होतं तिकडं साईडला काढलेलं आहे. आता ते वाळल्यानंतर आपल्याला पेटवून द्यायचं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.